कसई दोडामार्ग नगरपंचायतचा प्रारूप विकास आराखड्याच्या हरकतीच्या सुनावणीवेळी नगरपंचायत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नागरिकांमध्ये हमरातुमरी होऊन मोठा गदारोळ झाला. यावेळी उपस्थित नागरिकांनी विकास आराखड्याला कडाडून विरोध करत आम्हाला विश्वासात न घेता केलेला विकास आराखडा रद्द करा व आम्हाला विश्वासात घेऊन नवीन आराखडा तयार करा. आमचा विकासाला विरोध नाही, मात्र विश्वासात न घेता जो विकास चालू आहे त्याला आमचा विरोध कायम राहील, असे मत यावेळी नगरपंचायतच्या विकास आराखड्याच्या सुनावणीला आलेल्या नागरिकांनी व्यक्त केले. यावेळी शंभरहून अधिक हरकती नोंदविण्यात आले. नगरपंचायत कार्यालयात गुरुवारी प्रारूप विकास आराखडा संदर्भातील हरकतींच्या अनुषंगाने सुनावणी आयोजित करण्यात आली होती. या अनुषंगाने शुक्रवारी दिनांक तेरा रोजी सुनावणी होणार आहे. यावेळी नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष देवीदास गवस, बांधकाम सभापती रामचंद्र मणेरीकर, मुख्याधिकारी संकेत गायकवाड, सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर जय सामंत, सेवानिवृत्त सहाय्यक संचालक नगर रचना विभाग अनिल कुमार पाटील व सेवानिवृत्त नगर रचनाकार शेखर चव्हाण आदी उपस्थित होते. आराखड्याबाबत हरकती घेण्यास सुरुवात झाली. उपस्थित नागरिकांनी अनेक सवाल उपस्थित करत नगरपंचायत प्रशासनाला कैचित पकडण्यास सुरुवात केली. नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी नागरिकांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांच्या प्रश्नांचे निरसन न झाल्याने ते संतप्त झाले. संदीप गवस म्हणाले, आमच्या जमिनी वडिलोपार्जित आहेत, आमचा विकासाला विरोध नाही, पण आमच्या जमिनी बळकावून, हिसकावून किंवा चुकीच्या पद्धतीने त्या घेऊन विकास करू नये. शिवाय आमच्या सातबाऱ्यावर ग्रीन झोनचा उल्लेख नसताना प्रारूप विकास आराखड्याच्या मॅपवर आमच्या जमिनींवर ग्रीन झोन आलाच कसा? त्यामुळे नगरपंचायतकडून अशा प्रकारे आमचे नुकसान करून जर विकास करत असाल तर त्यापेक्षा आमची पूर्वीची ग्रामपंचायतच राहू दे, आम्हाला नगरपंचायत नको, असा सांगून प्रारूप आराखड्यावर संताप व्यक्त केला व त्याला हरकत केली. तसेच त्यांनी नगरपंचायत प्रशासन व नगररचना विभाग यांच्यावर रोष व्यक्त करत केला. यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित असलेल्या नागरिकांनी देखील त्यांना सहमती दर्शव्य प्रारूप आराखड्याला विरोध दर्शविला. प्रारूप विकास आराखड्याच्या मुद्द्यांवरून संतप्त झालेल्या नागरिकांनी नगराध्यक्ष चव्हाण व अधिकारी यांच्या व्यासपीठाच्या अगदी जवळ येत आक्षेप घेतले. शिवाय त्या ठिकाणी मोठमोठ्याने बोळ्याने वादंग निर्माण होण्याचा प्रकार घडला. त्यावेळी नगराध्यक्ष चव्हाण यांनी देखील आपण सर्वांच्या हरकतींचे निरसन करण्यास सक्षम असून न्याय देणार आहे, मात्र आम्हाला तुमचा न्याय नको आहे, हा प्रारूप विकास आराखडाच रद्द करा, अशी मागणी निलेश गवस, संदीप गवस, दीपक महावळंकर केली. मात्र नगराध्यक्ष चव्हाण म्हणाले की तुम्ही एका एकाने येत शांततेत तुमचे म्हणणे मांडा, आम्ही त्याचे निरसन करू, असे स्पष्ट केले. नगरपंचायतमध्ये सतरा नगरसेवक आहेत, त्यापैकी एकही नगरसेवकांच्या जमिनीत ग्रीन झोन कसे नाही, फक्त सामान्य नागरिकांच्या जमिनीतच कसे ग्रीन झोन घालण्यात आले, असा सवाल उपस्थित नागरिक संदीप गवस यांच्याकडून विचारण्यात आला. मात्र यावेळी नगराध्यक्ष चव्हाण म्हणाले की ग्रीन झोन हा वनविभागमार्फत घातलेला असतो, तो आम्ही घालत नाही, असे स्पष्ट केले. मात्र यावर नागरिकांचे समाधान झाले नाही. तसेच नागरिकांना विश्वासात घेऊन नवीन आराखडा बनवा अशी मागणी एकमुखाने उपस्थित नागरिकांनी केली.
तू तू तयार केले मग या.
या मागे सांग, आमच्या गावात
अरे, ये, ये. त्यांका काय कळणार नाही.
अरे कळणार म्हणा तुम्ही कसे असाल, तुमका कळणार म्हणून असे राहूया.
हा, एक चला.
साहेब, या आठ नऊ लोकांचा विषय आहे. प्रत्येक माणसाची हरकत घेऊया आपण आणि विषय क्लिअर करूया.
नाही नाही नाही, ए दोघां तुमका हे मान्य असा काय?
हे बघा बघा, तुमका पहिली सांगतो, सगळ्यांची जे हरकती केलेले माणसं तुमका पहिली सांगतात, हे हरकती दोन गावची गरज असा तरच त्याच्या पुढे विचार होतो.
नको आम्हाला, आम- नगराध्यक्ष साहेब, आमच्या आमच्या भूमिका नको.
हा बघा, एक सांगतो तुमका, बघा, कोणाची जमिनी जातात, कोणाचे काय जातात.
जमिनीवर काय प्रपोज आहे तुम्हाला कळणार नाही, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
कधी कळलेलं नाही. ऐका, जे काही बरोबर आहे,
हो, आमच्या वाडवडिलांची जमिनी आहे या. त्यांनी विचार नाही केला, हे विचार पण आमच्या जमिनी आमच्या. कसला विकास करता तुम्ही?
बरोबर आहे.
कसा विकास असतो का लोकांच्या तोंडावर दांड मारायला?
आम्हाला असला विकास नको, आम्हाला ग्रामपंचायतच द्या आमची. आणि आमच्या भावना आहेत या.
ऐका
हो, तुम्ही टाउन प्लॅनिंग म्हणतात.
पुन्हा ग्रामपंचायत होईना ते उभे उभे राहा, ते उभे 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 राहा.
टाउन प्लॅनिंग म्हणतात ना,
आम्हाला नगरपंचायत नको.
कसला विकास करतात तुम्ही? विकास असतो सांगा ना.
ऐका ऐका, तुमचं हा- हे जे हे जे काय जे काय तुमचं म्हणणं आहे ना, ऐका ऐका, आता तुमचं म्हणणं एक एक पहिलं एक की आम्हाला हा प्लॅन कळलेला नाही, आमच्या जागेवर काय आहे ते कसं आम्हाला कोणी समजावून सांगितलं नाही, बरोबर आहे? तेच म्हणणं आहे तुमचं.
बरोबर आहे.
हा, आणि
सर्वप्रथम आम्हाला विश्वासात घेऊन आराखडा तयार केलेला नाही जमीन मालकांना.
साहेब, साहेब, दुसरी साहेब, दुसरी गोष्ट, तुम्ही टाउन प्लॅनिंग म्हणता, टाउन प्लॅनिंग टाउन प्लॅनिंग म्हणा नाही, सुरुवातीपासून शेवटच्या घरापर्यंत रस्ता पाहिजे, बरोबर ना? आमचं गाव कसं आलंय, हा रस्ता होता मला सांग त्याला, पुढे रस्ताच नाही गेला. हा टाउन हा हे टाउन प्लॅनिंग मध्ये होता का?
ऐका
काही काही सांगता तुम्ही टाउन प्लॅनिंग हे प्लॅनिंग आहे
ऐका, एकेकाने एकेकाने सांगा, एकेकाने सांगा.
हा, मी सांग सांग. मी माझे काही काही प्रश्न आहे तुमच्याकडे नोट करून घ्या आणि सगळ्या प्रश्नाची आम्हाला इथे उत्तर हवी आहे.
ऐका ऐका ऐका, एक मिनिट. तुमचे जे मुद्दे आहेत ना ते मेन्शन करणं जास्त महत्वाचं आहे.
नाही नाही, आम्हाला आधी आमचं समाधान झालं पाहिजे. तुम्ही सगळं हा आमच्या
कबूल आहे साहेब, जमिनी आमच्या आहे साहेब, त्या जमिनी आमच्या आहे,
बरोबर आहे.
वाडवडिलांच्या जमिनी आहे, आम्ही आम्ही सगळे भिकेला लागणार आहे ते.
वाढ जमिनी आहे. तुम्ही असं काय सांगता तुम्ही? म्हणून आम्हाला समजायला पाहिजे ते,
शासनाने त्याच्यासाठी ऍक्ट मध्ये ठेवले की
मग आम्हाला समजायला पाहिजे ना काय काय.
जमीन मालकांना विश्वासात घेतलं का? शासनाने हे तयार करताना आमच्याशी चर्चा केली का?
हो साहेब, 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 साहेब,
आम्हाला कळलं पाहिजे.
हे हे तुमचं हे म्हणणं तुम्ही रेकॉर्डवर आणा, रायटिंग मध्ये द्या, ते गव्हर्नमेंट पर्यंत जाईल.
दीपक, दीपक, हो साहेब, मला एक सांगा, शासनाचे निर्णय दीपक, दीपक, साहेब, शासनाचे निर्णय सगळे आहेत, बरोबर आहे, पण शासनाचा निर्णय असा नाही लोकांना विचारात घेतल्याशिवाय तुम्ही आराखडा तयार केलात कसा?
चुकीचंच आहे ना. इथे लोकशाही आहे, इथे
मी असं ऐका,
लोकांना विचारात घेतला आराखडा दिला.
लोकशाही पद्धतीने सगळं चाललेलं आहे. हा लोकशाही देश शासन म्हणजे कोण?
हा निर्णय नाही शासनाचा.
शासन म्हणजे कोण? शासन म्हणजे आम्ही आहोत. आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही नोकर आहात.
मग हा
मग तुम्ही हे हे सगळं चाललेलं आहे हुकुमशाहीप्रमाणे चाललेलं आहे.
हा हा निर्णय सांगा ना मला, हा निर्णय. मग तुम्ही लोकांचा तुम्ही लोकांचे बातचीत केल्याशिवाय निर्णय घेतलाच का? तुम्ही आराखडा तयार केलाच का तुम्ही?
आम्ही भिकेला लागणार, आम्ही भिकेला लागणार.
हा
मला चार सहा ठिकाणची जमीन आमच्या रस्त्यातून जाऊन मला घरापर्यंत जायला वाट नाही.
ऑलरेडी आमचा चार प्लॉट गेले, चार प्लॉट ऑलरेडी गेले. आपल्याला काय दिलं तुम्ही?
एक एक
काय दिलं? आणि तुम्हाला आम्हाला जायला रस्ता नाही आहे. हे नगरात सांगता आम्हाला, हे सांगता आम्हाला तुम्हाला रस्ता मिळेल तुम्ही सांगता, हे खोटं सांगता.
गावात दंगली पेट, गावात गवंडी पेटवली का? सार्वजनिक ठिकाणी सूचना लावल्यात का?
आमचा ऑलरेडी चार प्लॉट गेले आहे, चार प्लॉट सात प्लॉट गेले साहेब.
लोकांची चर्चा केली का?
कसं कसं म्हणता तुम्ही?
झालं ना?
तीन तीन जमिनी जातात, तीन तीन प्लॉट एका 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 माणसाचे तीन तीन प्लॉट जातात.
हो, आमच्या प्लॉट आमची जमिनी गेल्या तर आम्हाला जायला रस्ता नाही, मग आम्ही काय करायचं?
एक मिनिट, आता तुम्ही
आमच्या माणसांना नोकऱ्या जाणार त्यांच्या नोकऱ्या
सदरच्या एका एका माणसाचे तीन तीन चार चार प्लॉट त्यांच्या विकासाखाली जायला लागले तर मग त्यांची सगळी जमीनच जाणार ना. हा?
हे साहेब तुमचं मन मागे झालं ना, आमच्या माणसांना नोकऱ्या जायचं
आणि आणि ज्यांनी ज्यांनी कोणी हा आरा आराखडा केलेला आहे ना त्यांना इथे हजर करा. ज्यांनी कोणी आराखडा केलेला आहे त्यांना हजर करा.
हा त्याला हाणा हाणा पहिली त्याला इथे, त्या- त्याला बघू दे त्याला साहेब हाणा इथे, आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, आणा त्याला इथे.
त्याला इथे घेऊन या, मग ही सुनावणी चालू करा, मग मग सुनावणी चालू करा.
एक
हो, तुम्ही कोणी काही करणार नाही, काही करणार
अहो तुमच्या हातात सरकार आहे, तुम्ही काय करता? ह्याच्या गावाचा विस्तारच बघा.
पैसे त्याला हजर करा पहिल्यांदा.
बघा सर, दोडामार्ग हा मोठा गाव, हा गाव आहे, गाव तीन
आम्ही गव्हर्नमेंट रिटायरमेंट
ज- जवळपास तीन हजार एवढी इथे लोक लोकसंख्या, लोकांचा प्रमुख व्यवसाय.
एक एक एकेकाने बोला, ऐका, एक एकच मिनिट, एक मिनिट,
आराखडा तयारच केला नाही.
ऐका ऐका.
आम्हाला ग्रामपंचायत द्या, आम्हाला आम्हाला नगरपंचायत नको. लोकशाही देश आहे ना. लोकांच्या घरादारावर नांगर फिरवून तुम्ही जर
आराखडा
आम्हाला नको.
हा लोकशाही देश आहे का हुकुमशाही देश आहे?
पब्लिश केला होता, पेपरमध्ये एक दिलं होतं.
पेपर किती लोक असतात, पेपर किती लोक असतात?
बाबा बघा, ऐका ऐका, माझं बोलणं पूर्ण ऐकून घ्या. माझं बोलणं पूर्ण, माझा बोल माझा बोलणं ऐकून घ्या, माझा बोलणं ऐकून घ्या निलेश, माझा बोलणं ऐकून घ्या, माझा बोलणं ऐकून घ्या. मग बाहेर चला, बाहेर चला तुम्ही. आता ऐका, माझा बोलणं ऐकून घेतो, बाहेर चल. बघा, तू तू म्हणून मला बोला नको, तू तू म्हणून बोला नको. ही दादागिरी करून थांबायची नाही इकडे. ही दादागिरी नाही. प्रत्येकाक न्याय भेटतलो, प्रत्येकाक न्याय भेटतलो, प्रत्येकाक न्याय भेटतलो, प्रत्येक माणसाक न्याय भेटतलो. हे बघा, प्रत्येक माणसाक न्याय भेटतलो.
आराखडा तयार करणार.
अरे ह्या विषय कसा करतो आपण?
हे बघा साहेब,
अरे ह्यो विषय, अरे बाहेर चला. मग वा तू तू कशा बोलता? अंगावर कशा घेता? कोणाच्या अंगावर येता तुम्ही? माझ्या अंगावर येता? भांडणं करूच्या तुमका? हो? भांडणं करूच्या तुमका? तिकडे झगडी करूच्या?
नाही,
अंगावर कसे येता तुम्ही?
फक्त हक्क बघला
अंगावर कसे येता तुम्ही? सक्षम आहे तुम्ही.
आमचा हक्क बघला, आम्ही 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 सुद्धा सक्षम असू.
प्रत्येक न्याय देऊ, प्रत्येक माणसाक न्याय देऊ सक्षम आहे मी.
म्हणजे आमका आमका नाही देतात.
प्रत्येक देतोय. तुम्ही सगळे गोळा करू नका. प्रत्येकाचं म्हणणं घेऊया, प्रत्येक म्हणणं घेऊया, प्रत्येकाक म्हणणं घेऊया, प्रत्येक माणसाक न्याय देऊया आम्ही.
नको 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 नको, आमका पण नका समजा.
ही पद्धत नाही झगड्याची, भांडणं करूची.
हो, जायला आम्हाला आता जागाच नाही, वाट वाट नाही.
अरे तुम्ही ना म्हणणं काय तुमचं लेखी स्वरूपात?
म्हणणं काय चाललं, प्रमाण म्हणणं चाललं, आमका जांग रस्तो नाही आणि हे काय सांगतात ना, मग घालून आणतात.
हो बघा, माका पैसे लागणार नाही.
ए, गप!
माझ्यावर बोलतो काय संबंध? माझा संबंध काय?
ह्या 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 ह्या
काय संबंध माझा? वैयक्तिक माझा संबंध आराखडो आराखडो गेली गेलो
काय ह्या उपनगराध्यक्षांनी
जाऊ नका. अरे आणि आज आमच्यावर सांगा बोलता तुमच्यावर
हो हो साहेब, माझ्या घराकडे ना पाय सरकलेला आम्ही तुम्ही काय सांगताय आणि तुम्ही तू वाड्याचा नगर नगरसेवक मग तू बाहेर नाही या.
माझ्यावर संबंध आहे ना. माझा संबंध आराखडो
तू वाड्याचा नगरसेवक ना, तू बाहेर नाही या.
माझा वैयक्तिक संबंध, माझा माझा वैयक्तिक
अहो, तुम्ही आता गावात तू वाड्याचा नगरसेवक तू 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 तयार केलाय मग या. ह्या मागं सांग, आमच्या गावातलं
साहेब, या आठ नऊ लोकांचा विषय आहे. प्रत्येक माणसाची हरकत घेऊया आपण आणि विषय पुढे करूया.
नाही नाही नाही, हे लोकांना तुमच्या मान्य आता काय?
हे बघा बघा, तुमका पहिली सांगता, सगळ्यांची जे हरकती केलेल्या माणसं तुमका पहिली सांगतात, हे हरकती दोन जावची गरज असा तरच याच्या पुढे विचार होतो.
नको आम्हाला, नगराध्यक्ष साहेब, आमच्या गोष्टीला नको.
हा बघा, एक सांगता तुमका, बघा, कोणाची जमिनी जातात, कोणाचे काय जातात.